Mumbai महानगर प्रदेश विकास प्राधिकरण व झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित माता रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील लाभार्थ्यांना धनादेश वाटप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. माता रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगर झोपडपट्टी पुनर्वसन योजना झोपडीमुक्त Mumbai च्या संकल्पपूर्तीचे मोठे पाऊल असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे उपस्थित होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरच्या गृहनिर्माण प्रकल्पासाठी या ठिकाणी चेक वाटपासाठी आले होते. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी स्वप्नातील योजना आहे, जी झोपडपट्टी धारकांना एस आर एच्या मार्फत चांगल्या बिल्डिंगमध्ये घर देण्याची, ती योजना चांगल्या प्रकारे लागू केली आणि बिल्डर लोक प्रत्येक ठिकाणी जे लोकांना पैसे दे, लालच दे आणि त्यांना फसव, वीस वीस वर्ष काम करत नव्हते, तर बिल्डर लोकांची क्षमता नाही, त्यामुळे काम होत नव्हतं. बिल्डरांकडे पैसे नाहीत म्हणून लोकांना मजबुरीने घाणीत राहावं लागत होतं. हे आपल्या सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ओळखलं आणि संपूर्ण Mumbai मधील दोन लाख अठरा हजार घरांची एस आर ए योजना जाहीर केली. त्यातील पहिली योजना रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरची त्यांनी मंजूर केली. त्या योजनेचा एल ओ I देखील आलेला आहे आणि आजपासून त्या योजनेतील चार हजार त्रेपन्न घरांना चेक वाटप करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
सर, काय सांगाल, किती लोकांना प- हा चेक पोचलाय आणि यापुढे अ, किती लोक बाकी राहिले?
आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते आज पन्नास लोकांना चेक देण्यात आलेला आहे आणि यापुढे पंधरा दिवसात चार हजार लोकांना चेक दिले जातील. त्याच्यानंतर पुढील एक महिन्यानंतर एन एकवीस क्लस्टरमधील रमाबाई आंबेडकर नगर व कामराजनगरमधील जवळपास साडेआठ हजार लोकांना चेक दिले जाणार आणि त्यानंतर क्लस्टर एन तेवीस आणि एन तीस मधील टोटल दोन हजार पाचशे झोपडीधारकांना चेक दिले जाणार आहेत.
ऊपर का ये जो प्रोजेक्ट है, जिसके लिए सीएम यहाँ पर आए थे, कितना जरूरी है और सत्रह हजार से ज्यादा लोगों को यहाँ पे घर दिया जाएगा, क्या कहना चाहिए?
Good good. Ghatkopar में आज रमाबाई कॉलोनी में सोलह हजार आठ सौ घरों का प्रकल्प जो सरकार के नियुक्त हुआ है, एक बहुत सराहनीय है. ये प्रोजेक्ट की बहुत जरूरत थी, क्योंकि इतना बड़ा प्रोजेक्ट कोई भी प्राइवेट डेवलपर के लिए डेवलप करना इजी नहीं है. सरकार ने जो स्टेप लिया है, बहुत सराहनीय है और मैं देवेंद्र जी, एकनाथ शिंदे जी, अतुल सावे जी, सबका बहुत बहुत शुक्रिया करता हूँ कि ये पहला पायलट प्रोजेक्ट मेरी विधानसभा में जो हुआ है, उसके लिए मैं सभी का धन्यवाद करता हूँ और लोगों को शुभकामना देता हूँ कि अच्छे घरों में जल्दी से शिफ्ट हो जाए.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।